नुकताच पार पडलेल्या उरण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 12 नगरसेवक पदावरती भाजपाला यश मिळालं आहे. तर 9 ठिकाणी 9 ज्या नगरसेवक पदाच्या जागा आहेत या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. यामधल्या महाविकास आघाडीच्या तनिषा पाटील ह्या सर्वात लहान वयाच्या नगरसेविका ठरलेल्या आहेत आणि त्या आपल्यासोबत आता आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तनिषा मॅडम, तुम्ही लहान वयाच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्यात, कसा विचार आला तुमच्या मनामध्ये आणि कसं प्रोत्साहन तुम्हाला घरातून मिळालं?
पहिले म्हणजे मला नमस्कार, मी तनिषा सागर पाटील. मला म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला उभं केलं. मला काही आयडिया नव्हती वगैरे. माझ्या मिस्टरांची इच्छा होती, त्यांची इच्छा होती म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी मला पुढे केली आणि मला उभी हे केली. आता मी निवडून आलेली आहे. तर म्हणजे 21च्या वयात मी निवडून आलेली आहे. तर
तुम्ही 21व्या वयामध्ये निवडून आल्यात. तुम्ही नुकताच लग्न झाले, वर्ष होऊन झाले तुमच्या लग्नाला आणि तुम्ही ताबडतोब हा निर्णय घेतला. तुम्हाला मतदारांवरती विश्वास होता, कशा पद्धतीचा विश्वास होता?
हा विश्वास माझ्या मिस्टरांचाच होता. त्यांनी केलेले हे सहकार्य प्लस माझ्या घरातल्यांनी साथ दिली. मग नंतर मग मला मतदारांनी म्हणजे मी एवढ्या अवघ्या 21व्या वयात नवीन पिढीची उभी आहे हे मला घरच्यांनी साथ दिली. परत मतदारांनी की आपल्याला नवीन पिढी आता आली पाहिजे ह्या विश्वासावर मला उभं केलेलं आहे. त्यांनी विश्वास देऊन मला
कोणते प्रश्न घेऊन तुम्ही मतदारांकडे गेलात आणि मतदानाची मागणी केली?
आपले आता आपल्याकडे आता तसं पाण्याची समस्या आहेत, परत टपरींवरती वगैरे. आता मी नवीन पिढीची आहे तर मी नवीन विचारच करणार. तर ते नवीन पिढीचे मुलं कसे आपले व्यसन म्हणजे बळी पडलेले आहेत, तर त्यांचेच प्रश्न मी सोडवण्यासाठी मी पुढाकार गेलेला आहे. आणि मी आपल्या प्रभागामधूनच पहिले कामं करायचे हे करणार, मग नंतर मग आपल्या घरच्यांकडे येणार. मग मुलांना कसं म्हणजे व्यसन लागलेलं आहे त्यांना मी ते टपरी वगैरे सगळं ते त्यांना मी हे करणार आपलं.
तुम्ही तुमच्या घरच्या लोकांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुमच्या मिस्टरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला, या व्यतिरिक्त तुमच्यावरती आणखी कोणी विश्वास ठेवला आणि तुम्हाला कसं सहकार्य केलं?
तसेच आपले हे माननीय आपले मनोहर शेठ साहेब आहेत, गणेश शिंदे साहेब बाबा आहेत, भावनाताई आहेत, अशाच मोठ्या माणसांनी माझ्यावरती विश्वास ठेवला म्हणून मी आता इकडे ह्या 21व्या वयात मी इथे निवडून आलेली आहे.
तुम्ही निवडून आलात, आता कशा प्रकारे नगरपालिकेमध्ये बसल्यानंतर काम करण्याची पद्धत कशी असेल? तरुण आहात तुम्ही, तरुणांसाठी काय आणखी उपाययोजना करणार आहात किंवा काय सुविधा देण्याचा प्रयत्न करणार किंवा तरुणांसाठी काय खास असं राबवणार आहे?
आता तरुणांचे तसे प्रश्न आहेत की नोकरी वगैरे आहेत, परत व्यसन वगैरे लागलेले आहेत, असे त्यांच्या काहीही समस्या असतील मी समजून घेऊन मी त्यांच्या मदत करेन.
एकंदरीत बघितलं तर तनिषा पाटील या 21 वर्षाच्या उरण नगरपालिकेमधल्या पहिल्या ज्या नगरसेविका आहेत ज्या कमी वयाच्या आहेत आणि त्यांनी तरुणांना हात घातलेला आहे, तरुणांसाठीच करणार असं त्यांचं म्हणणं आहे, कारण त्या स्वतः तरुण आहेत आणि तरुणांसाठी करण्याची त्यांची जी धडपड आहे तीच धडपड त्यांना कुठेतरी पुढे घेऊन आली आहे आणि यावेळी त्यांना संधी दिली आहे नगर परिषदेच्या सभागृहामध्ये बसण्यासाठी आणि नक्कीच त्या तरुणांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करतील. नवराष्ट्रासाठी वीरेश मोडकरकर, उरण, रायगड.